आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
डोंबिवली ग्रामीणमधील सागाव परिसरात भाजपा डोंबिवली ग्रामीण संघटन सरचिटणीस सचिन म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन भाजपचे कल्याण ग्रामीण विधानसभा निवडणूक प्रमुख नंदू परब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सागाव परिसरामध्ये नागरिकांना विविध अडचणींना सामोरे जावे लागत आहे. रस्ते, पाण्याचा प्रश्न ऐरणीवर असून नागरिकांच्या सर्व समस्यांचं समाधान व्हावं या उद्देशाने सचिन म्हात्रे यांनी नवीन जनसंपर्क कार्यालय नागरिकांच्या सेवेसाठी सुरू केले. या भव्य उद्घाटन सोहळ्यादरम्यान जास्तीत जास्त महिला पुरुष वर्गाने भाजप पक्षात प्रवेश केला. यावेळी ग्रामीण मंडळ अध्यक्ष सूर्यकांत माळकर, कल्याण जिल्हा वाहतूक अध्यक्ष दत्ता माळेकर, पंढरीनाथ म्हात्रे, रामचंद्र माने, किरण पांचाळ, संतोष कणोजिया, मनोज सावंत, मदन भोईर, इंद्रजीत शर्मा, मंडळ अध्यक्ष मनीषा राणे, सोनाली म्हात्रे, महिला सरचिटणीस डोंबिवली ग्रामीण आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी या पूर्ण विधानसभेमध्ये आजच्या दिवसाला एक दुसरं कार्यालय आहे. त्याचं एक पलावाला झालं आणि ते भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा प्रत्येक घरापर्यंत पोचलेला आहे. त्यांच्या समस्या त्या त्या प्रभागामध्ये त्या त्या प्रभागामध्ये पोचाव्यात, लोकांपर्यंत कळाव्या, लोकांच्या समस्या कळाव्यात, यासाठी हे कार्यालय ओपन केलेलं आहे. इथे काही संघाची लोकं आहेत, संघाचे लोक आमच्याबरोबर आहेत. त्यांची खूप मागणी होती सचिनजींकडे, रामचंद्रजीकडे की आम्हाला ह्या इथे आम्हाला भाजपाचं कार्यालय हवं. मागील एक दोन वर्षापासून मागणी होती. त्यांच्या मागणीला आम्ही मान देऊन हे कार्यालय उघडलेलं आहे. या कार्यालयामध्ये जे जे शासनाचे जेवढे जेवढे योजना आहेत त्या सगळ्या योजना इथे राबवल्या जाणार आहेत. लोकांना त्या योजनेचा लाभ लाभ देण्यात येत आहे, देण्यात येईल, यासाठी हे कार्यालय उघडलेलं आहे.
अ, अ, म्हात्रे अ, भाऊ नेहमी समाजसेवा करत असतात. या कार्यालयाच्या माध्यमातून लोकांची समाजसेवा घडेल असं तुम्हाला आशा आहे का?
शंभर अगदी शंभर टक्के उघडणार आहेत, कारण ते काम करणारा कार्यकर्ताच आहे ना. तुम्ही तुम्ही जाणता आता ह्या पूर्ण प्रभागामध्ये कोण काम करतं हे सगळ्यांना माहिती आहे सध्या. म्हणजे बरेच आहेत तिथे, मनसेचे आहेत, शिवसेनेचे आहेत, उबाठाचे आहेत, पण काम काम कोण करतं हे सगळ्यांना माहिती आहे. लोकांच्या अडीअडचणीला कोरोनाच्या काळामध्ये कोण धावून गेला, कोण पोचला, कोण उभा राहिला आहे, प्रत्येक समस्येला, पाण्याची समस्या असू दे किंवा टॅक्सची समस्या असू दे किंवा ते रस्ता रुंदीकरणाच्या वेळी त्यांच्या गाळ्यांची किंवा त्या तोडफोड होणाऱ्या सदनिक धारकांची समस्या असू दे, कोणाकडे लोक जातात आणि कोण त्यांच्या समस्या सोडवतं याच्यावर सगळं डिपेंड आहे. आणि मला असं वाटतं की मीच ऐकतोय की सचिन म्हात्रेच हेच सगळ्यांच्या समोर जात आहेत आणि सगळ्या समस्यांना सोडवण्याचा प्रयत्न करतात.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.